आज आपण अंगणवाडीतून राकेश दादांच्या अंगणाकडे आलो. हा, तिथे आपल्याला खूप झाडं बघायला मिळते. हा, तुम्हाला झाडं माहिती आहेत का? माहिती आहे? हा, चला इकडे बघा, हा बघा, हा आंब्याचा झाड आहे.
इकडं बघा, थांबा,
तिकडे बघा, तिकडे
थांब थांब थांब. हे बघा आंब्याचं झाड इकडं.
आंब्याचं झाड आहे तिकडे.
हा,
हा हा, आणि इकडे फुल झाड आहेत.
हे बघ.
हा, फुल झाड दिसतात? कुणा कुणाला दिसली?
<laughs>
आणि हा ना, हा जास्वंदीचा झाड आहे. हा हा बघा, जास्वंदी किती फुलली ना. कसा आहे कलर जास्वंदीचा? सफेद सफेद आहे ना.
दवळा जय आदिवासी.
आणि हे हा, हे राकेश दादानी चिमण्यांसाठी पाणी ठेवलंय. हा, तुम्हाला चिमण्या माहिती आहेत ना? हा, आणि तिकडे तांदूळ पण ठेवलेत राकेश दादानी. हा हा, चला आता तिकडे चला बघू. ही बघा, ही शोची झाड आहेत.
या इकडनं.
हा, आपल्या अंगणवाडीच्या समोर आपण लावू. हा, आणि हा हा कसला झाड आहे? हा पपईचा.
पपई. हा,
आणि हा कसला झाड आहे?
फणस.
फणस. कसला आहे सीमा? फणस. आणि हा कसला झाड आहे? हा कुणाला माहिती आहे का? कसला झाड?
सांग सांग.
तुरीच्या शेंगा आल्यात ना? तुरीच्या शेंगा आल्यात बघा. तुम्ही खाल्ल्यात कधी?
ये इकडं बघ. कसले आहेत या?
खाल्ल्यात का?
कसले आहेत? तुरीच्या.
सानवी, हात खाली कर.
हा,
हे बघ, तुरीच्या शेंगा आल्यात ना? माहिती आहे सगळ्यांना? मग आपल्या मॅडम विचारतील तेव्हा सांगा. हा हा, चला तिकडे जाऊ आता. तिकडे जायचं आता, इकडे जाऊ, इकडे इकडे जायचं.
इकडे या, इकडे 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 या.
हा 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 पेरूचा झाड आहे.
सोड सोड, हाताने सोड, सोडा.
हा हा, ह्यो पेरूचा झाड आहे. इकडे इकडे चला, इकडे चला, इकडे चला.
चला.
आणि ही राकेश दादाची बाईक आहे. हा हा, आणि हे घर पण राकेश दादाचं आहे हो. हा, आणि हे बघ, हे झाड कसलं आहे? हा कसला झाड आहे? अरे हा बघ,
पेरूचा नाही, काजूचा.
कसला आहे?
हा हा,
काजूचा. काजू पिकलेला दिसतो का तुम्हाला? कुठे पिकलाय काजू? हा नाही, वरती वरती बघा, वरती.
हे बघ, हे बघ, तो बघा.
हा, कसा आहे काजूचा कलर?
हा बघ, हा बघ रे,
कलर कसा आहे?
लाल आहे ना?
लाल आहे ना? बघितलं सगळ्यांनी? काय म्हणतात त्याला? काजू म्हणतात ना? हा, आवडला का तुम्हाला काजू?
हा? आणि इकडे काय आहे? इकडे बघा, ही कसली झाड आहे? आळवडीची. आपण आळवडी खातो ना, तुम्हाला माहिती आहे ना?
आळाची.
मग ती पानं आहेत हा ही.
ही बाई इकडे मस्त आहे बघ.
हा, चला इकडे चला आता, इकडे चला, या इकडे.
ही बाई इकडे भारी आहेत. इथला घ्या. हा पण दाखवा या पपई.
हा, आणि हे बघ, हे पपईचं झाड आहे. इकडे इकडे वरती बघा, वरती, ओय वरती बघा, पपई दिसते का?
इकडे ए, इकडे वरती बघा. चला
कुठं आहे पपई?
ती बघा.
हा हा, एक पिकलाय. आपण खायचा का पाडायचा का? तुम्ही पपई खाता का? हा, मग आपण पाडू. हा, आणि अंगणवाडीत घेऊन जाऊ खायला. हा, आणि इकडे बघा, कोबीची भाजी आहे, कोबीची. हा, कोबीची भाजी लावली राकेश दादाने.
कोबी लावले हो.
ती काल कोंबडी शिरलेली त्याच्यात.
हा, ती काही कोंबडीने खाऊन टाकली.
हा का?
आणि ऊस बघा, ऊस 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 बघायचे आहेत का ऊस? आयुष, हे कसलं झाड आहे? ऊसाचा. हा, कसला आहे? दिसला का तुम्हाला? हा, ऊस खाता का कधी? खाता? कसा असतो? कसा असतो? हा, चला आता, चला आता जायचं.
चला ऊसापासूनच साखर बनते ना.
चला आता.
हा, ऊसापासून साखर होते, साखरेचा आपण चहा पितो. आणि पिंपा, ओय, हे बघा, पिंप भरून ठेवलाय राकेश दादानी झाडाला पाणी टाकायला.
सानू इकडे.
हा, तुम्हाला आवडलं इथं येऊन? किती आवडलं?
चला चला बघा चला.
हा, आवडलं ना?
चला.
चला आता इकडे पण बघा हे झाड, फुलझाड.
इकडे फुलांची झाडं बघ, सदा फुली.
हे बघ फुलांची झाड. आयुष, हे आयुष, फुलझाड
काय
इकडे या रे, फुलं बघायला या.
बघायला. हे बघ, हे कसली आहे झाड? तगर.
मस्त बारकी आहेत बघ.
हा, बघ कशी फुललेत ना तगरीची फुलं. आणि हे शोचे आहेत. हा, तिकडे बघा, तिकडे सदा फुले आहे.
हे बघा, हे बघ, हे सदा फुले.
हा, सदा फुलीची आहे. चला. हा, आणि याला काय म्हणतात हे?
चला
हे काय आहे? दिसतो का सगळ्यांना? आपण बॉल खेळायचा कुठे? तिकडे खेळायचं का? मग चला तिकडे जाऊया.
करू का बंद?
जाऊ दे, जाऊ दे. चला चला, आता आपण आपल्या अंगणवाडीत जायचं.
चला चला चला. आता जे गाडी काय घातलं?
ए ए ताईला बाय करा.
बाय बाय करा.
बाय करा रे, बाय करा.
बाय. हा.